एसटी भाडे दरवाढी विरोधात सोलापुरात ठाकरे गटाचे चक्काजाम आंदोलन. सोलापुरातील मध्यवर्ती बस स्थानक समोर ठाकरे गटाचे आंदोलन. ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांकडून एसटी स्टँड समोर सरकार विरोधात घोषणाबाजी केली जातीये. ठाकरे गटाच्या आंदोलनामुळे जवळपास 2 किलोमीटर वाहतूक ठप्प. एसटी स्टँड परिसरात पोलिसांचा मोठा फौजफाटा दाखल.
परिवहन मंत्री या ठिकाणी प्रताप सरनाईक यांच्या परस्पर जी कॅबिनेट मंत्रिमंडळाची बैठक नसताना सुद्धा आज या ठिकाणी 16% दरवाढ झालेली आहे. ते खऱ्या अर्थानं जनतेवर घातलेला हा घाट आहे असं म्हणलं तरी या ठिकाणी वावगं ठरणार नाही. परिवहन मंत्र्यांच्या परस्पर जर अधिकारी निर्णय घेत असतील तर खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राला ते कदापि सहन होणार नाही आणि म्हणून याचा धिक्कार करण्यासाठी आज या ठिकाणी सोलापूर जिल्हा शिवसेनेच्या वतीनं, उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाच्या वतीनं आज या ठिकाणी चक्काजाम आंदोलन आणि त्याचबरोबर सोलापूर जिल्हा डेपो समोर या ठिकाणी चक्काजाम आंदोलन करण्यात येत आहे. आणि यापुढे जर महाराष्ट्राचं गेंड्याचं कातडं पांघरल्या सरकारला याची जाग जनतेची येत नसेल तर प्रत्येक तालुक्यातली एकही बस या ठिकाणी, प्रत्येक सोलापूर जिल्ह्यातल्या डेपोतली एकही बस शिवसैनिक त्या ठिकाणी हलू देणार नाहीत, असा इशारा या ठिकाणी मी जिल्हा प्रमुख पंढरपूर विभाग म्हणून या ठिकाणी करीत आहे.